नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. अंगारक चतुर्थीची कथा तुम्हाला माहिती आहे का? एका अंगारकी चतुर्थीचं पुण्य हजार संकष्टीपेक्षा जास्त का मानलं जातं? आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत अंगारकीचं रहस्य, परंपरा आणि श्रद्धा. संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटातून मुक्ती देणारा दिवस. ही चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला अंगारकी म्हणतात. अंगार हा शब्द मंगळ ग्रहाशी संबंधित आहे आणि मंगळावर मंगळवार हा मंगळाचा वार म्हणूनच अंगारकीला विशेष शुभत्व प्राप्त झालं आहे. लोकविश्वास आहे की या दिवशी व्रत केल्यानं सात जन्मांचं पाप नष्ट होतात. मंगळदोष, वैवाहिक अडथळे, आरोग्य समस्या आणि मानसिक अशांती दूर होते. कोकण, विदर्भ, पुणे, कोल्हापूर, पंढरपूर, गणपतीपुळे आणि मुंबईतील सिद्धिविनायक येथे भाविकांची विशेष गर्दी होते. अंगारकीची कथा फक्त चंद्राच्या शापाची नाही, तर भक्तीच्या सामर्थ्याची आहे. कथा सांगते की एकदा एका भक्ताला प्रचंड संकट आलं. त्या दिवशी अंगारकी होती. त्यानं दिवसभर उपवास, गणपती पूजन आणि कथा वाचन केलं. चंद्रदर्शनानंतर त्याचं संकट दूर झालं आणि आयुष्य सुखसमृद्धीनं भरून गेलं. यातून हे सिद्ध होतं की श्रद्धा आणि शुद्ध मनानं केलेले व्रत फळ देते. पहाटे स्नान करून गणपतीचं ध्यान करावं. दुर्वा, लाल फुले आणि मोदक अर्पण करावेत. दिवस शांततेत आणि साधेपणात व्यतीत करावा. संध्याकाळी कथावाचन, चंद्रदर्शन आणि अर्घ्य देऊन व्रत सोडावे. अंगारकी चतुर्थी हा फक्त एक धार्मिक दिवस नाही, तर आत्मशांती, श्रद्धा आणि भक्तीचा उत्सव आहे. तुम्ही यंदाच्या अंगारकीला व्रत करून बघा आणि त्याचे चमत्कारिक परिणाम स्वतः अनुभवा. जय श्री गणेश. धन्यवाद. Like and subscribe. Angarki चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.